मुलीच्या लग्नानंतर दिल्या घरी केवळ मुलगीच जात नाही, तर त्यासोबत संस्कारही जातात. दिल्या घरी मुलीच्या संस्कारातून आईचा हा नवा जन्म होत असतो. एकाच जन्मात स्वतःला चंद्र सूर्य असेपर्यंत अमरत्व प्राप्त करून घेण्याची तिची ही कला विलक्षण आहे. पहिलं रूप खेळण्या बागडण्याचं, तर दुसऱ्या रूपात समाजात जबाबदारीनं राहण्याचं. वेळप्रसंगी समाजाचा अहंकार, अवहेलना, अपमान, कुचेष्टा पायदळी तुडवत समाजाच्या द्वेषपूर्ण अपप्रवृत्तीच्या मृत्यूशय्येवर दुर्गामातेसमान उभा ठाकण्याचं आहे. संस्कारातून नव्याने जन्म घेणारी माता पाहिल्यावर लक्षात येतं की मातृसत्ताक पद्धतीत वंशाचा दिवा ही स्त्री असावी आणि ही पद्धत पुरुषप्रधान संस्कृतीपेक्षा अधिक सुसंस्कृत असावी. बाप मात्र असतो स्थिर उभा, शेंदूर फासून उभ्या गाभाऱ्यातील दगडासारखा. दगड जागचा हलला की मग तसा मंदिरालाही इतकंसं महत्त्व उरत नाही. गाभाऱ्यात देव नाही हे माहीत असूनही कळसाला नतमस्तक होणं म्हणजे गाभाऱ्यातल्या देवाच्या पावित्र्याची कसोटीच आहे. तुलना करण्याआधी एकदा विचार कराच. तिने तुमचं कुटुंब वाढवलंय, त्यात तुमचं काय गेलंय? तिच्या मात्र अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह. पस्तीशी आणि चाळीशीकडे दोघांची वयं झुकत चालली होती. त्याने स्वतःला छान मेंटेन ठेवलं होतं. तीही कसोशीने प्रयत्न करत होती, कधी त्याच्यासाठी तर कधी स्वतःसाठी. पण हे प्रयत्न फक्त आजपर्यंत. यापुढे तिला त्याची गरज वाटत नव्हती. नवीन नसलेल्या नेहमीच्या वादात आज तो म्हणाला, बघ की जरा स्वतःला, शरीराचा घेर कमी कर. कितीदा सांगू, एकमेकांना शोभायला नको का? मी कसा तू कशी? या प्रश्नावर शांत राहणारी ती आज मात्र उत्तरली. दोन मिसकॅरेज, एक नॉर्मल आणि एक सीझर अशी एकंदर चार बाळंतपणं. तुम्ही तर माझ्या स्पर्धकाच्या यादीत पण बसत नाहीत. You don't even deserve to be my competitor. आणि सततची ती स्पर्धा आज निकालात लागली.